हॅलो, नमस्कार मंडळी, मी अंकिता तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझं मोठा ब्लॉग बनवण्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे माझी तुम्हाला डेली रुटीन शेअर करायची होती. बरेचसे लोक मला बोलत होते की तू नुसतं शॉर्ट्सच बनवत आहे. ॲक्च्युली ना सात्विकमुळं मला मोठे व्हिडिओ बनवायला खूप त्रास होतो, म्हणजे लॉंग व्हिडिओ असतात ना ते, तर एडिटिंग वगैरे करायला खूप वेळ जातो. तर बराच वेळ माझा सात्विकमध्ये निघून जातो. सकाळी उठा, त्याला आवरा, त्याचं सगळं बघा, नंतर शुभमचं जेवणाचं बघा, मग घरातले कामं, एकटी एकटीवर सगळं असल्यामुळे ना तर मला मोठे ब्लॉग बनवणं काही जमत नव्हतं. तर म्हटलं चला आज आपण मोठा व्हिडिओ बनवून बघूया. तर बऱ्याच दिवसानंतर आफ्टर गणपती बसल्यानंतर आज आज फर्स्ट टाईम म्हणजे मोठा व्हिडिओ येतो आहे. तर आणि ना माझ्या शॉर्ट्सला खूप जास्त मला तुमचा सपोर्ट लागतो आहे आणि तो मला भेटतो आहे सुद्धा. तर मला ते बघून खूप छान पण वाटतं आहे आणि एनर्जी पण येते. तर असंच नेहमी मला सपोर्ट करत राहा आणि माझे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा.
सो डेली रुटीन कशी असते, सकाळी उठा, चहा प्या आणि नंतर सगळं करून आवरून वगैरे आपल्या स्वतःकडे लक्ष द्या. तर तसंच चालू होतं. म्हणजे आज पोहे बनवण्याचं कारण एकच होतं, शुभम घरी होता आणि मस्त अशा प्रकारे इतके टेस्टी पोहे झाले होते ना. तर सगळं झाल्यानंतर आटपून घेतलं, नाश्ता वगैरे झाला आणि एक सात्विकचं कोलॅबरेशन करायचं होतं. मग मांसचं एक नवीन प्रोडक्ट आलेलं होतं, त्याचं खूप दिवसापासून चाललेलं होतं की कोलॅबरेशन करूया कोलॅबरेशन करूया, बट आज शुभम घरी असल्यामुळे त्याचा वेळ भेटला आणि शेवटी आमचं कोलॅबरेशन झालं. मग आम्ही सगळं आवरलो, कोलॅबरेशन वगैरे फोटोशूट वगैरे झाले आणि आम्हाला ना आज शॉपिंगचाच दिवस होता. शुभम घरी असला ना तर आमच्या शॉपिंगचा दिवस तो नक्कीच निघतो. तर वातावरण पण खूप छान होतं आणि शेवटी आम्हाला जी शॉपिंग करायला जायची होती तर हा हा लोकेशन बघून तुम्हाला काय वाटतं आहे, आम्ही कुठल्या एरियामध्ये आलो आहे? जर तुम्ही पुण्यात आहे आणि तुम्हाला जर माहीत असेल की हा लोकेशन कुठला आहे तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. शेवटी आमची शॉपिंग जी व्हायची होती ती झाली आणि नंतर आम्ही आमच्या फेवरेट झुडिओमध्ये पोहोचलो आणि तिथे गेल्यानंतर ना इतकं छान छान कलेक्शन होतं, बट तिथे शुभम इतका कन्फ्यूज होता ना, म्हटलं चला शुभमचं होतपर्यंत ना आपण काहीतरी कलेक्शन घेऊया. तर मला जे जे आवडलं ना, माझ्यासाठी तर नाही बट माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार की मी काय काय घेतलं. तर शेवटी ना मला इतके छान छान कलेक्शन भेटले ना, पण जे मला आवडत होतं ना त्याच्यामध्ये माझा काहीच साईज होता नाही, म्हणून मी तर माझ्यासाठी काय घेतलं नाही, बट या दोघांसाठी काय घेतलं ना तर नंतरच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर तिथे ना शूज, चप्पल, इतकं छान छान कलेक्शन आलं आहे. सगळं झाल्यानंतर शुभम जेव्हा बिल करायला गेला ना, तेव्हा सात्विक इतका बोर होत होता. म्हटलं चला त्याला मोबाईल दाखवावा, तर तो इतके छान छान एक्सप्रेशन करत होता. सगळं झुडिओमधून घेतल्यानंतर ना खाली आम्ही युनिकॉर्न म्हणून एक फ्लोअर होता, तिथे गेलो.
स्टाईल.
तर तिथे गेल्यानंतर बाहेरच कॅटलॉगला चांगले कलेक्शन लावले होते, आतमध्ये काही चांगलं नव्हतं. घरी आल्यानंतर इतकं दमलं होतं, बट मला हे टॉप तुम्हाला दाखवायचं होतं त्या दिवशी घेतलेलं, तर हे पण छान दिसत होतं. येतानीच आम्ही गारवाची बिर्याणी घेऊन आलतो, कारण इतकी भूक लागलेली होती ना, मस्त जेवण वगैरे झालं.
बघा, झोपायचं नाव आहे का? झोपायचंय की नाही? बिट्टू, तुला झोपायचंय का? झोपतो का? हा बघ, परत कर म्हणतो बिट्टू तुला. रोज रात्री दूध प्यायची सवय असते आणि आज खूप कमी जेवण झाले आमचं, म्हणून म्हटलं चला दूध पिऊन घ्या. तर शुभमसाठी मी मस्त असा बोरमेटा बनवते आणि माझ्यासाठी मी काय पिते मी तुम्हाला सांगणार होते ना, तर मी रोज सात्विकसाठी हे शतावरीचं गॅरेट पिते, तर त्याच्यामुळे मला खूप जास्त इफेक्ट होतो आहे आणि मला खूप छान पण वाटते आणि त्याची टेस्ट पण खूप छान आहे. तर रोज रात्री मी विसरत नाही दूध प्यायला. तर आता मी दूध पिणार आहे. मला दाखव, दाखव मम्माला काय खातो. आवडतं तुला खायला पिट्टू? दूध दूध प्यायचं? दूध दूध प्यायचंय तुला? सात्विकला दूध प्यायचंय? बिट्टू, बुम बुम गाडी कोणाची आहे? कोणाची आहे? बिट्टू हंबा कशी करते? हंबा कशी? डॉगी कसा करतो? आणि म्याव? अरे बापरे, बिट्टूचं नोज कुठे आहे? नोज नोज कुठे आहे? तीत कुठे आहे? तीत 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 तीत. आणि बिट्टू केस कसे कट करणार आहे? कसे? सो माझा दिवस असा होता गाईज, सकाळपासून संध्याकाळपर्यंत धावपळ चालू होती, इकडे जा तिकडे जा, शॉपिंग करा, कारण भरपूरशी शॉपिंग शुभमची झालेली आहे, आमची शॉपिंग बाकी आहे. आणि आम्हाला शॉपिंग करायची तर नव्हती, बट शुभमसाठीच करायची होती. मॅक्झिमम गोष्टी ना आम्हाला नाही भेटलेल्या आहे. तर बघू आता आमची शॉपिंगचा दिवस कधी येतो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. आज पुरतं एवढंच, आता भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, thank you.